श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली 26वी ओवी पाहणार आहोत. देह रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. समर्थ माऊली आपल्या मनाला या 26व्या ओवीमध्ये सांगताना म्हणतीये की अरे हे मना, तू जर तुझ्या जन्माची, जर तुझ्या आयुष्याची जर रीत बघितली तर तुझ्या आयुष्यामध्ये तुझे सगळे प्रयत्न हे तुझ्या देह रक्षणासाठीच म्हणून झालेले आहेत. चांगलं खावं, चांगले कपडे नेसावे, चांगले वस्तू घ्याव्यात, चांगलं घरदार असावं, सर्व काही चांगलं चांगलं या सगळ्यांच्या मागं या देहाचं रक्षण, या देहाच्या वरती असलेलं ममत्वच मुळी कारणीभूत होतं. या देहाच्या रक्षणासाठी, या देहाच्या ममत्वासाठी तू किती कष्ट घेतोस, किती प्रयत्न करतोस, पण ही एक प्रकारे हारलेली मॅच आहे बाळा. ज्याप्रमाणे हारलेली मॅच ही कुठल्या ना कुठल्या तरी क्षणाची वाट बघत असते फक्त हारण्याची, त्याप्रमाणे मनुष्य हा कितीही प्रकारे या देहाच्या प्रयत्नांसाठी, या देहाच्या रक्षणांसाठी प्रयत्नशील राहिला तरी हा देह हे काळाचं भक्ष्य आहे. आणि हे काळाचं भक्ष्य त्याच्यापासून किती काळ लांब राहणार? एक ना एक दिवशी हा काळ त्याच्या भक्ष्याला शोधणार आणि तो खाणार, हे निश्चित आहे. आणि हे निश्चित असताना तरी देखील तू तुझ्या देहाच्याच रक्षणासाठी प्रयत्नशील राहतो, हेच तुझं अज्ञान आहे. मग असं या देहाच्या रक्षणासाठी प्रयत्नशील असताना तू आणखीन एक प्रयत्न का नाही करून बघत? अरे तू जर मनापासून या राघवाची भक्ती या मृत्यूच्या आधीपर्यंत जर करू शकलास तर मृत्यूच्या समयी तुला वाटणारी भीती तो भगवंत तुझ्या आयुष्यातून दूर करेल, असा समर्थ माऊलीच्या या मनाच्या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. श्रोते, मध्यंतरी एक फार छान गोष्ट वाचनामध्ये आली. असं असतं की देवांच्या इंद्राच्याकडं एकदा सगळ्या देवांची सभा भरलेली असते. या देवांच्या सभेला वेगवेगळे देव आपापल्या वाहनावर बसून आलेले असतात. वेगवेगळ्या देवांमध्ये मग शंकर नंदीवर आलेला असतो, यम त्याच्या रेड्यावर आलेला असतो, विष्णू गरुडावरून आलेला असतो. असे सगळेजण आपापले वाहनं पार्किंगमध्ये लावून सभेला जात असतात. तेव्हा यम जेव्हा रेड्यावरून उतरतो आणि तो जेव्हा सभेकडे जाऊ लागतो तेव्हा त्याचं लक्ष झाडावर बसलेल्या एका कावळ्याकडे जातं. त्या कावळ्याकडे तो बघतो, डोकं खाजवतो, थोडासा संभ्रमित होतो, त्याला काही कळत नाही. शेवटी थोडासा चिंतातूर होऊन त्या सभेला तो निघून जातो.
कावळ्याला लक्षात येतं की यमाची नजर आपल्यावर पडलेली आहे, आता आपलं काही खरं नाही. तो घाबरा गुबरा होतो, इकडे तिकडे बघू लागतो, मदतीची याचना करू लागतो. तेव्हा विष्णूचा गरुड तिथं बसलेला असतो. हा विष्णूचा गरुड त्याला काय म्हणतो की अरे तू का घाबरतोयस, चल मी तुला आता अशा ठिकाणी नेऊन ठेवतो की जिथे यमाचा बाप देखील तिथं पोहोचू शकत नाही. असा तो त्याला पाठीवर बसवतो आणि क्षणामध्ये सप्तलोकांच्या पलीकडे असलेल्या मेरू पर्वतावरती काही मिनिटांच्या अवधीत येऊन पोहोचवतो. म्हणतो तू आता इथं निश्चिंत राहा, इथं मृत्यू पोहोचू शकत नाही. असं म्हणून तो परत येतो. सभा सुटती, सगळे लोक एक एक करून बाहेर यायला लागतात. यम बाहेर येतो, यम झाडाकडे बघू लागतो, पुन्हा डोकं खाजवतो. गरुड कुत्सितपणे हसून विचारतो की काय झालं, कोणाला शोधताय? इथे कावळा बसला होता ना? हो म्हणे. काय झालं त्याचं? अरे म्हणे त्याचा मृत्यू आला होता, 10 मिनिटावरती मृत्यू आला होता, पण मृत्यूचं स्थान हे मेरू पर्वतावर लिहिलेलं होतं. मी विचार करू लागलो <clears throat> की आता हा 10 मिनिटामध्ये मेरू पर्वतावर कसा पोहोचणार? हे बघितल्यानंतर विष्णूचा गरुड खजील झाला. आपणच त्याच्या मृत्यूला जणू काही कारणीभूत झालो असं त्याला वाटतं. पण श्रोतेहो, खरी गोष्ट अशी आहे, तुलसीदास म्हणतात की मृत्यूची वेळ आली की मृत्यू तुमच्या घरामध्ये येईल किंवा मृत्यूचं ठिकाण तुमचं जिथं असेल तिथं तुम्हाला ते ठिकाण तो मृत्यू घेऊन जाईल, पण मृत्यूची वेळ मात्र टळत नाही. आणि हे समर्थ माऊली दासबोधामध्ये म्हणताना म्हणते की भरता न निमिष भरता सरता संचिताचा शेष, भरता निमिष निमिष जाणू लागे. तो क्षण आला की त्या क्षणाचा अवकाश संपता न संपतोच तोच मनुष्याला मृत्यूची वेळ, मृत्यूची घटिका ही खेचून घेत असते. मृत्यूचं हे शाश्वत सत्य समोर आहे, पण तरी देखील मनुष्य हा मृत्यूचा विचार करत नाही. कारण की आमच्या अंतरंगामध्ये अनेक जी भीतीची गाठोडी आम्ही भरून ठेवलेली आहेत ना, त्या भीतीच्या गाठोड्यामध्ये एक अत्यंत खोलात, अत्यंत जुनाट अशा वस्त्रामध्ये एक गाठोडा आम्ही भरून ठेवलंय की ज्या गाठोड्याला आम्ही कधी हातच लावत नाही, आणि ते गाठोडा आहे मृत्यूचं. मनुष्य हा मृत्यूचा कधी विचार करूच शकत नाही, कारण की मृत्यू हा त्याच्यासाठी अत्यंत अमंगल आहे. जरी ते शाश्वत असलं तरी तो त्याच्या समोर कधीही ती वस्तू ठेवू शकत नाही. याचं कारण जर आपण खोलामध्ये जाऊन विचार केलं तर मृत्यूचं शाश्वत सत्य पटूनही आपण मृत्यूला घाबरतो. कारण की मृत्यूला घाबरण्याच्या मागं एकच भावना आहे, कारण की मनुष्याने या देहाला खरं मानलेलं आहे, या देहाला सत्य मानलेलं आहे. मी म्हणजे देह या भूमिकेशी तो इतका एकरूप झालेला आहे की या देहाला द्यायचं, अरे ज्या देहाला मी लहानापासून मोठं केलं, त्याला एवढे चांगले चांगले कपडे घातले, चांगलं खायला घातलं, चांगलं पिळदार बनवलं, त्याला चांगल्या प्रकारे सुदृढ केलं, चांगलं सशक्त ठेवलं, त्याच्याकडून अनेक प्रकारची कार्य करून घेतली, अनेक प्रकारची कर्म केली, अशा देहाला सोडून द्यायचं.
मनुष्याचा स्वभाव हा स्वाभाविकतः कंजूसपणाचा आहे. तो कॉन्झर्वेटिव्ह आहे, तो कोणालाही कुठली वस्तू सहजपणे देऊ शकत नाही. अगदी आपल्या घरातली पोचे आलेली एखादं भांड जरी आपण शेजारच्याकडे दिलं तरी 2 दिवसानंतर त्या भांड्याची आपल्याला आठवण येते आणि आपण ते मागून घेतो. मनुष्य हा साधं पोचं आलेलं भांड देऊ शकत नाही, इथं तर आपल्या देहाला देण्याचा प्रश्न आहे. जर इथं भांड सुटत नाही तर देह कसा सुटेल? मनुष्य तडफडू लागतो. मृत्यू हा अनुभवाचा प्रांत आहे आणि तो जो घेतो तो काही परत येऊन सांगू शकत नाही. पण मृत्यूच्या वेळेला लोकांची होणारी तडफड, होणारी तगमग, त्यातून मनुष्याचा राहणारा घुटमळणारा तो जीव, त्याच्यापासून होणारे अनेक प्रकारचे घरामधले अपशकून हे आपण अनेक वेळा ऐकलेले आहेत. मनुष्य हा मृत्यूला घाबरतो, कारण की मी म्हणजे देह आणि तो देह सोडायचा, आणि तो देह सोडताना त्या देहाच्या जे संबंधित आहेत, मग त्याचा मुलगा आहे, त्याची बायको आहे, त्याचा पैसा अडका, हे सगळं त्या देहाच्या संबंधीमध्ये, त्याच्यामध्ये त्याची आसक्ती गुरफटते आणि ती आसक्ती त्याला काही केल्या बाहेर पडू देत नाही. ही आसक्ती श्रोते फक्त एकाच गोष्टीमध्ये विरघळू शकते. अनेक प्रकारची आपण रसायनं या जगामध्ये ऐकलेली आहेत. हनुमान चालिसेमध्ये तुलसीदासांनी एक अद्भुत रसायन सांगितलेलं आहे आणि त्याचा आशीर्वाद तिला प्रत्यक्ष मूळ माया जानकी देवीकडून मिळालेला आहे. तुलसीदास म्हणतात की अष्टसिद्धी नवनिधिके दाता, असवर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपती के दासा. सद्गुरू तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अष्टसिद्धी नवनिधी सगळं काही देऊ शकतो, त्याला सगळं काही देता येणं शक्य आहे. पण त्याच्याही पलीकडे त्याच्याकडे एक अद्भुत अशी गोष्ट आहे, राम रसायन तुमरे पासा. आपण केमिस्ट्री, रसायनशास्त्र लहानपणी ऐकलेलं आहे. त्याच्यामध्ये लोखंडाचा तुकडा जरी टाकला तरी तो विरघळून जातो, वितळून जातो, असं या रसायनाची शक्ती असते. मनुष्याची ही मी म्हणजे देह ही आसक्ती जर कशामध्ये खऱ्या अर्थाने विरघळू शकत असेल तर ते फक्त त्या राम रसायनामध्येच विरघळू शकते. आणि हे राम रसायन म्हणजे भक्ती, म्हणजे त्या परमेश्वराचं स्मरण, म्हणजे त्याचं नाम, म्हणजे त्याची सर्व अर्थाने केलेली स्मरणाची कृती. असं हे राम रसायन हे सद्गुरू आपल्या आयुष्यात आपल्याला देतो आणि सांगतो की बाळा, हे राम रसायन घे, तू मृत्यूवरती विजय मिळवशील. मग आपल्या मनामध्ये विचार असा येतो की सद्गुरू आपल्याला सांगतायत की राम रसायन घेतला असता मृत्यूवर विजय मिळतो, म्हणजे मी अमर होणार आहे का? तर मी अमर होणार नाही. मी म्हणजे देह, ही जी माझी आसक्तीची भावना आहे ती आसक्तीची भावना हे राम रसायन विरघळून टाकतं. आणि मग जसं आपण एखाद्याला लग्नामध्ये एखादी साडी द्यावी किंवा एखाद्याला शर्ट द्यावा, आणि मग लग्नामधली ती साडी किंवा शर्ट जेव्हा तो दुसरा घालून येतो, समोरच्याला ज्याला आपण दिलेलं असतं तो जेव्हा कधीतरी घालून येतो आपल्याकडं, तेव्हा आपण त्याला म्हणतो की किती छान दिसतोय तुम्हाला, अतिशय उत्तम आहे. पण आपल्या मनामध्ये त्याच्यावरचा स्वामित्वाचा भाव गेलेला असतो. हे त्याचं आहे, हे त्याला अर्पण करून टाकलेलं आहे, हे तो त्याचं झालेलं आहे, आता त्याचा माझ्याशी काही संबंध नाही. अशा त्रयस्थ विचाराने मनुष्य या देहामध्ये असतानाही आत्मस्वरूप झाला की राहू शकतो. हा देह, हे मन, हे सगळं माझ्या परमेश्वराचं आहे. तो जसं ठेवेल तसं ते राहील. त्याला ज्याला द्यायचंय तो देईल. आपण लग्नात दिलेली एखाद्याला साडी दुसऱ्या वेळेला तो मनुष्य आणखीन कोणाला तरी देऊन टाकतो, पण यावर आपण कधीही ऑब्जेक्शन घेत नाही. त्याप्रमाणे हा देह एकदा त्याला समर्पित केला की मग या देहाचं काय करायचं हे त्याच्याकडे लागतं. ते देह केव्हापर्यंत ठेवायचा, तो देह कधी काढायचा, त्या देहाला कशी गती द्यायची, हे सगळं त्याचं कार्य होतं. हे भक्तीचं मर्म आहे, ही आसक्ती सुटण्याचं मर्म आहे. आणि म्हणून समर्थ माऊली म्हणते की करी रे मना भक्ती या राघवाची, असं मनापासून या राघवाची भक्ती केली की अंतकाळी पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. तो आपल्याला या कळी काळाचा जो ग्रास घेणारा हा काळ जेव्हा आपला देह ग्रासू पाहेल तेव्हा आपण त्याला सहजपणे अर्पण करून टाकू. तेव्हा कुठलीही आसक्ती नसेल, तेव्हा कोणाची वाट बघणं नसेल. जसं ऑफिसमध्ये एखादा फोन यावा, आपण अंथरुणामध्ये पडलेलं असावं, अंगावर चादर असावी आणि ऑफिसमधून फोन यावा की पटकन या, तेव्हा जसे आपण पटकन कॉटवरून उठतो आणि निघून जातो ऑफिसकडं, तसं मृत्यूच्या समयी चट दिशेने या प्रपंचाच्या आसक्तीतून, या देहाच्या आसक्तीतून बाहेर पडण्याचं शास्त्र म्हणजे भक्ती. अशी भक्ती आपण मनापासून करावी आणि आपल्या जीवनामध्ये तो आत्मोद्धाराचा क्षण स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवावा, हेच समर्थ माऊलीचं सांगणं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.